नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर सी आर पी एफमार्फत या ठिकाणी एक ॲडव्हर्टीज किंवा जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कल्पना नाही आहे. तर याचे जे अर्ज आहेत ते या ठिकाणी सुरू झालेले आहेत आणि ही भरती प्रक्रिया कशी असणार आहे, कोणासाठी ही भरती असणार आहे, अप्लाय कसं करायचं आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. नवीन असाल अशाच अपडेटेड जाहिरातीसाठी अवश्य सबस्क्राईब करा आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी एस आर पी एफची परीक्षा फॉर्म भरलेला आहे, ग्राउंड झालेला आहे परंतु लेखी झालेली नाही आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे टेस्ट अवेलेबल आहेत. प्रत्येक टेस्टमधून जवळपास प्रत्येक परीक्षेला दहा ते बारा, काही काही परीक्षेमध्ये वीस वीस प्रश्नसुद्धा आपल्या टेस्टमधून आलेले आहेत. अवश्य बाय करून घ्या, खाली नंबर आहे. तर पहा, ही जाहिरात कशाची आहे. सर्वप्रथम मी सांगतो, ज्या ज्या विद्यार्थ्यांचे फॅमिलीमधले जे सर्व्हिसला होते एस आर पी एफला ते आत्ता नाही आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही जाहिरात आहे. त्यामुळे बाकीच्या विद्यार्थ्यांनी स्किप करा, तुमचा वेळ वाचेल. तर पहा, हे जे आहे ते ऑफलाईन ॲप्लिकेशन आहे. जवळपास सतरा वॅकन्सीज आहेत हेड कॉन्स्टेबलच्या, जे की मंत्री मिनिस्ट्रल पद आहे. त्यानंतर राहिला प्रश्न हे कोणासाठी आहे, तर पाहून घ्या. ऑफलाईन ॲप्लिकेशन जे आहेत ते ज्या फॅमिलीमधले सी आर पी एफमध्ये होते आणि त्यांचं समजा निधन झालं किंवा शहीद झाले अशांना आहे, किंवा लापता झाले त्याच्यासाठी सुद्धा आहे. म्हणजे एका अर्थाने जे फॅमिली मेंबर्स आहेत तुमचे, अगोदर सी आर पी एफमध्ये कार्यरत होते परंतु काही कारणास्तव ती गमावले गेले किंवा देशासाठी शहीद झाले, त्यांच्या पाल्य जे आहेत त्यांच्याशी रिलेटेड जे आहेत फॅमिलीमधले त्यांच्यासाठी ही भरती आहे. तर पे स्केल वगैरे पाहून घ्या जवळपास. राहिला प्रश्न, ऑफलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला बाय हँड सबमिट करायचे आहे. आणि पहा या ठिकाणी फॅमिली मेंबरमध्ये जर नसेल, म्हणजे जवळचे कोणी असेल तर कोण कोण अप्लाय करू शकतात. जे दत्तक घेतलेलं मुलगा किंवा मुलगी जरी असेल तरी तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. त्यानंतर बरंच त्यांनी सांगितलं अनमॅरिड ब्रदर किंवा sister in case of unmarried government servant. त्यासोबत त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. याची ॲडव्हर्टीज मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. सर्वप्रथम तुमचं पी एस टी आणि पी टी डॉक्युमेंट वगैरे पहिल्या सेशनमध्ये पार पाडलं जाईल. नंतर स्किल टेस्ट असेल आणि त्यानंतर रिटन टेस्ट असेल आणि त्यासोबत ही जी आहे ती ऑल इन ऑल म्हणजे पूर्ण इंडियातून मागवण्यात येतात, अर्ज वगैरे करू शकतात. आणि collection of required eligibility certificate document from the, तर अशा टाईपचे हे सर्व नोटिफिकेशन बाय रिक्रुटमेंट डेट वगैरे सगळं त्यांनी दिलेलं आहे. फेस वाईज तुमचं कशा पद्धतीनं करण्यात येणार आहे रिक्रुटमेंट वगैरे, तर पाहून घ्या व्यवस्थितरित्या. त्यांनी एज लिमिट वगैरे दिलेली आहे अठरा ते पंचवीसमध्ये, हाईट वगैरे सरळ सरळ सांगितलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बारावी असणं आवश्यक आहे. त्यासोबत स्किल टेस्ट, स्किल टेस्टमध्ये तुमच्याकडं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे टायपिंगचं. इंग्लिशचं असावं थर्टी फाय वर्ड्सचं पर मिनिट किंवा हिंदीचं असावं थर्टी वर्ड्स पर मिनिट. त्यासोबत खूप सारे नोटिफिकेशन आहे, महत्त्वाचे महत्त्वाचं मी वाचून दाखवतो, बाकीचं सर्व तुम्ही जाहिरात डाउनलोड करून घेऊन टाका. तर ज्या ज्या विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत त्यांनी अप्लाय करा. तुमची टेस्ट जी आहे रिटन एक्झाम तीसुद्धा त्यांनी दिलेली आहे, मेन्शन मी केलं one hour and forty minutes, म्हणजे तुमची जवळपास शंभर मिनटाची टेस्ट असणार आहे शंभर मार्क्ससाठी. ज्या ठिकाणी हिंदी इंग्लिश लँग्वेजचं कोण दोन्हीपैकी एक क्वेश्चन तुम्हाला येणार आहे, म्हणजे एकाचे आहेत वीस प्रश्न, जनरल इंटेलिजन्स वीस, न्यूमेरिकल ॲप्टिट्यूडचे वीस, त्यानंतर क्लि क्रिटिकल आहे ते I think वीस, त्यानंतर कॅम्प्युटर नॉलेजचे वीस, अशा टाईपचे हे तुमचे शंभर प्रश्न शंभर गुणासाठी शंभर मिनटासाठी विचारण्यात येणार आहे. तर खूप सारी माहिती आहे, व्यवस्थितरित्या पाहून घ्या. हा ऑफलाईन फॉर्म आहे, फॉर्म कुठे सबमिट करायचा आहे वर तुम्हाला दिलेला आहे, या ठिकाणी जाऊन तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. तर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया तशाच नवीन जाहिरातीसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.